जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजय, कांधे मूंज जनेऊ साजय। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर.
कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण. त्याच्या हृदयी सीता राम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीता राम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान.
ए तू राम भक्त, तू राम दूत, कपीश्वरा तू तू वायुसूत. लंका पेटविली देवा सोन्याची, लंका पेटविली देवा सोन्याची. केला होता सीता शोध, केला होता सीता शोध. धन्य अंजनीचा तू सूत.
कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण. त्याच्या हृदयी सीता राम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीता राम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान.
ए तू राम भक्त, तू राम दूत, कपीश्वरा तू तू वायुसूत. लंका पेटविली देवा सोन्याची, लंका पेटविली देवा सोन्याची. केला होता सीता शोध, केला होता सीता शोध. धन्य अंजनीचा तू सूत, महाबली रे हनुमान.
कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण. त्याच्या हृदयी सीता राम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीता राम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान.
ए तू राम भक्त तू राम दूत, कपीश्वरा तू तू वायुसूत. लंका पेटविली देवा सोन्याची, लंका पेटविली देवा सोन्याची. केला होता सीता शोध, केला होता सीता शोध. धन्य अंजनीचा तू सूत, महाबली रे हनुमंत.
मला असं वाटतंय महाराजांनी हे प्रमाण माझ्यासाठी बोललं असावं, हा माझ्यासाठी बोललं असावं. आणि मी स्वतः तरुण तर आहेच, पण हे माझ्याबरोबर हे नाचणारे वाजवणारे हे सगळेच तरुण आहेत म्हणून यांच्यासाठी गायलं. आणि तुम्ही कोण? बोळके. बोळके झाला का सगळे? तरुणा भाग्यवंत, नाचण्यासाठी उभंच राहावं असं नाही, खाली बसून सुद्धा नाचता येतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि तुम्ही महिलांनी इथे उभं राहिलं पाहिजे, हा सगळा मंडप असा सजला पाहिजे. इतकं सुंदर मंदिर आहे आणि त्या मंदिर तर आहेच सुंदर, त्यातल्या त्यात तुम्ही नाव दिले देवस्थान. देवस्थान असं असतं बाई, कसलं स्थान आहे? देवस्थान आहे. मग देवस्थानावरती कसा जोश असला पाहिजे? जोश असला पाहिजे ना. मग तुम्ही सगळ्यांनी पुढच्या वर्षीपासून इथे उभं राहायचं. सगळ्यांनी म्हणजे गर्दी नाही करायची, आपापल्या निवडून घ्या, कोणाकोणाला आवडतं त्यांनी इथे या. निदान कमीत कमी पाच महिला तरी इथे दिसल्या पाहिजे. कीर्तनकार आला, मला काही मोठे मी बाजीराव नाहीये, मला इथे येऊन तुम्ही पूजा करावी, थाळी घ्यावी, काही हरकत नाही. मी तिथे आले, तिथून मला नेमकं कुठे जायचं हे सांगणारं तरी कोणी पाहिजे की नको? मी आणि माझा नवरा गरीब बघत तिथं उभे, आता कुठे जायचं? हाटते देखील गरीब बिरीब काही नाही. आणि माझी भाषा अशीच आहे, ते डाळ, त्यावर भात, मग त्यावर थोडस तूप, असं ते गोड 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 गोड. अशी माझ्या भाषी नाहीये. माझी भाषा आहे कडक. रस्सा असतो ना रस्सा, चांगला रस्सा डोळ्यासमोर येऊ द्या बरं का. मिसळ एकदम तिखट, तेलकट, परवडत असेल तर घ्या. अस्सल की एवढी कीर्तन आपण ऐकली, लक्षात राहिली नाही, मग त्याचा नेमका उपयोग काय? मला असं म्हणायचंय, वारकरी संप्रदायातून विचारसरणी तयार होते, त्या विचारसरणीतून आणखीन मदतीचे हात उभे होतात, मग आणखीन लोक दुसऱ्या लोकांना मदत करायला लागतात. दुसरा फायदा काय आहे? दृष्टांत देऊन सांगेन. एक होतं लेकरू, अगदी सात आठ वर्षाचं लेकरू होतं, नुसतंच शाळेत जायला लागलेलं, मराठी वाचायला येत होतं. त्या लेकराचे होते आजोबा. आजोबा काय करायचे? रोज ग्रंथ वाचायचे. काय करायचे? रोज ग्रंथ वाचायचे. तर लेकरू रोज बघत होता आजोबांना ग्रंथ वाचत असताना. एक दिवस ते आजोबांना म्हणलं, आजोबा आजोबा तुम्ही ग्रंथ वाचता, मग मी पण ग्रंथ वाचू? आजोबा म्हणले ठीक आहे, तुला आवडते, कर वाचायला सुरुवात. आता त्या लहानग्या मुलाने काय केलं, दुसऱ्या दिवसापासून आजोबांचा ग्रंथ वाचून झाला की स्वतः वाचायचा आणि ग्रंथ वाचायला सुरुवात करायचा.